तुम्ही या इथं, तुम्ही बाईट मध्ये तुम्ही इकडे या, समोर इथे या. तुमचं म्हणणं घ्यायचं गावकऱ्याचं काय आणि त्यांचं काय ते. इकडे या तुम्ही, इथं समोर उभं राहायचं.
थांबा थांबा, येऊ येऊ दे, येऊ दे.
तुम्ही इकडे या. नाही नाही एकल्याची नको, समोर येऊ दे ना, पब्लिकचं काय म्हणणं ते बघू दे ना.
त्यांचं काही नसतं, त्यांचं त्यांचं काही नसतं, त्यांचं काही नसते.
पलीकडे उभा राहा ना, पाठीमागून पलीकडे उभा राहा ना, हे पलीकडे उभा राहा ना, पाठीमागं दिसा ना, ह्यांच्या पाठीमागं दिसा.
करू करू चालू.
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट. पलीकडून निसतं पाठीमागं उभा राहा काय तुला अडचण खाली काय उभा राहा नुसतं.
कोणता?
आज या भोगडी फाट्यावरील खामगाव तुळजापूर रोडवर तेहतीस किलोचं या ठिकाणी ऑफिस आहे. या ऑफिसवर आम्ही काल चार वाजल्यापासून या ठिकाणी लाईटचा सतत चाललेला हा घोळ आणि त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं पाहता गेली दोन महिन्यापासून आम्ही या ठिकाणी एम एस सी ऑफिस असेल, तालुक्याचं तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या गावातील लाईटचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटण्यात यावा, आमच्या गावाला कायमस्वरूपी लाईन देण्यात यावा आणि संबंधित जे इंजिनियर आहेत त्यांची या ठिकाणी बदली करण्यात यावी, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं.
मनमानी चालू.
परंतु त्या निवेदनाची कुठेतरी दोन दिवस दखल घेतली. दोन दिवस आमचं या ठिकाणी आम्ही जे रस्ता रोको करणार होतो तर रस्ता रोको या ठिकाणी शमवण्याचं काम केलं, परंतु आम्ही त्यांचा एकदा मान राखला.
या इकडे सगळेजण बघू.
परंतु गेली दोन महिने झालं सतत या ठिकाणी असा एकही दिवस नाही की शेतकऱ्यांची लाईट असेल किंवा या ठिकाणी गावातील लाईट असेल. गावामध्ये जवळपास दहा ते पंधरा डबके आहेत सिंगल फेजचे, पंचवीसचे, पंधराचे, परंतु त्यामध्ये फक्त दोन ते तीन चालू आहेत, बाकीचे दहा डबके या ठिकाणी बंद आहेत. तीन डबक्यावर सगळं गाव ॲडजस्ट आहे. प्रत्येक ठिकाणी लोकांचा या ठिकाणी खूप त्रास आहे. गेली आठ दिवसामध्ये दोन बाया महिलांना या ठिकाणी साप चावलाय लाईट लाईटचा प्रश्न असल्यामुळे. पावसा पाण्याचे दिवस आहेत. हां, याला जबाबदार कोण आहे? जर गावातील आमचा माणूस एखादा दगावलं तर या ठिकाणी एम एस सी बी या ठिकाणी दखल घेईल का? त्यामुळं संबंधित एम एस सी बीला रात्री आम्ही या ठिकाणी चार वाजता परमिट मागितलं होतं. ते एम एस सी बी म्हणते की आम्ही असं परमिट देऊ शकत नाही, म्हणजे ऑपरेटर सांगतात आणि ते सांगतात इंजिनियरचा फोन आला पाहिजे. आणि इंजिनियर या ठिकाणी गावंदरा गावातील चांगल्या दहा दहा पंधरा पंधरा लो पन्नास लोकांनी या ठिकाणी फोन लावले. त्याला मी स्वतः फोन लावलाय, काय ग्रामपंचायत यांना त्यांना मी स्वतः फोन लावला, परंतु माझा सुद्धा फोन घेत नाहीत आणि या ठिकाणी मोबाईल स्विच ऑफ करून टाकतात. जर या ठिकाणी पावसाळ्याचं वातावरण आहे, पावसाच्या वातावरणामध्ये यदा कदाचित तार तुटली किंवा एखादा मोठा प्रश्न घटना घडली तर ते लाईट बंद करण्यासाठी कोणाला फोन करायचा? ऑपरेटर सांगतात की इंजिनियरचा फोन आल्याशिवाय आम्ही काम करत नाही. मग अशा गंभीर प्रश्न या ठिकाणी धारूर तालुक्यामध्ये आहे आणि याचं लक्ष देण्यासाठी कोणी नाही. संबंधित अधिकाऱ्याची मनमानी चालू आहे. गावामध्ये प्रत्येक त्यांनी या ठिकाणी पोरं उभा केलेत, पैसे घ्यायचे, कमिशन घ्यायचं आणि या ठिकाणी लाईट त्यांना परमिट द्यायचं, परंतु सरपंचाला परमिट द्यायचं नाही. अशा प्रकारचं काम ह्या जोगदंड इंजिनियरने चालू केलेलं आहे. या इंजिनियरनी पुन्हा रात्री आम्हाला, आम्ही शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही तळ तळमळ करतोय.
अरे रवीची भाषा वापरतो.
रात्री आम्ही या ठिकाणी जेवण न करता रात्रभर इथं मुक्काम केलाय काय, आणि संबंधित इंजिनियर सांगतोय की तुमच्या आम्ही गुन्हे दाखल करू. जर या ठिकाणी हे धमकी देत असतील शेतकऱ्याचा प्रश्न सोडण्यासाठी आम्हाला गुन्हे दाखल करण्याची, तर असले शंभर गुन्हे दाखल झाले तर आम्ही मागे हटणार नाही.
आज काय भूमिका आहे आपली?
त्यामुळं
आम्ही काय दरोडा थोडं.
आज काय भूमिका घेतली?
त्यामुळं आमची एकच विनंती, ते सांगतात बिल भरण्याचा विषय. अरे सहा महिने झाले आम्हाला या ठिकाणी गावाला इंजिनियर आपलं लाईनमॅन नाही, लाईनमॅन नसताना या ठिकाणी बिल कोणाकडे द्यायचे? अहो तुम्ही मला दाखवा, तुम्ही यांच्या एम एस सी बी मध्ये गावातील लाईट बिलाचे घटे पडलेले आहेत. ते एम एस सी बीचे घटे सुद्धा या ठिकाणी ह्यांनी लाईट बिल लोकांना किती ते माहित तर पाहिजे ना.
कल्पना सुद्धा
नाही नाही या अडाणी लोकांना माहिती का लाईट बिल कोणाला काय
ऑफिसला बोर्ड सुद्धा नाही.
शेतीला पुढे शेतीचे किती दिवस झालं प्रॉब्लेम?
ऑफिसच्या बोर्डाचे पैसे त्यानं खाल्ले ते.
काय?
ऑफिसला बोर्ड नाही, त्याच्या ऑफिसचे पैसे सुद्धा खाल्ले त्यानं.
या ठिकाणी आम्ही गेले तीन महिन्याखाली गावामध्ये तीन चार तीन चार मी काय म्हणतो तीन चार महिन्याखाली आम्ही पैसे गोळा करून दिले, आम्ही वसुली करून दिली, परंतु एकाही माणसाला या ठिकाणी त्याची पावती मिळालेली नाही.
कुठल्या त्या ऑफिसला कुठं बोर्ड आहे त्याचा? त्याचा बोर्ड लावा लागतो ना त्याला.
फक्त पैसे घेतात आणि ते स्वतःच्या खिशामध्ये टाकतात, अशा प्रकारचं काम चालू आहे.
पोच मिळेल.
त्यामुळं
अधिकारी जर नाही आले तर काय भूमिका आहे आपली?
कायमस्वरूपी बंद राहू आणि आमरण उपोषणाचा इशारा.
अधिकारी नाही तर आम्ही बसलेलो आहे. आम्ही तेहतीस केवीचं सबस्टेशन या ठिकाणी सगळे फिटर जे आहे ते बंद केलेले.
धरणे आंदोलनाचं
जर एक तासामध्ये आमच्या गावातील प्रश्न, गावातील तीन चार डबे जर नाही दिले तर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करून आणि रात्रभर इथं गौरी सणामध्ये आज या ठिकाणी लक्ष्मीची पूजा आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गणपतीला मानला जात आहे. गणपतीचा या ठिकाणी आरती असते दररोज दोन टाइम, परंतु पर्यंत ह्या तालुक्यातील लाईटचा घोळ आणि भ्रष्टाचार या ठिकाणी संपणार नाही, कारण की यांना सगळं माहिती झाली कोणत्या गावात काय, कोणत्या गावात कसं आहे, कोणत्या गावात काय. यांनी अतिशय राजकारण करण्याचं काम चालू केलंय. त्यामुळं या माणसाला या ठिकाणी घालवल्याशिवाय या ठिकाणी हा तालुका सुरळीत चालणार नाही आणि एम एस सी बीचं या ठिकाणी ऑफिस सुरळीत चालणार नाही.
तात्काळ बंद.
त्यामुळे माझी एकच मागणी सरकारकडे असेल, या पालकमंत्र्याकडे असेल, या ऊर्जा खात्याकडे असेल की संबंधित जे लाईटचा प्रश्न आमचा आहे तो तात्काळ सोडण्यात यावा, अन्यथा ह्या ह्या टक्क्यात उपलब्ध ताबडतोब करून द्यावी.
शेतकऱ्यांना कायमस्वरूपी सोडण्यात यावा, तात्पुरता.
आणि नंतर पुन्हा जे काही लाईटच्या थ्री फेजचा विषय, शेतकरी या ठिकाणी तीन आता पावसामुळे थोडं भागले, परंतु उन्हाळ्या लागले दिवसाला बरेच या ठिकाणी प्रश्न आहेत शेतकऱ्याचे. तीन महिन्यापासून लोकांना थ्री फेज लाईट नाही, पाणी नाही पिण्यासाठी लोकांना, तळ्याहून आमचे पाईप नाही, त्या लोकांना पाणी पिण्यासाठी नाही.
पाणी प्यायला जनावराले.
विद्यार्थी अभ्यास करते, अभ्यासावर काय
विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान होतंय.
सहा सात दिवस झाले संध्याकाळी अभ्यास.
सात दिवस झाले लोकांना लाईट नाही, लेकरांना अभ्यास करण्याचा प्रश्न मोठा आहे. अशा बाबीमध्ये या ठिकाणी प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या या मागणीकडे लक्ष द्यावं, अन्यथा या ठिकाणी आम्ही मंगळवारी मंगळवारी काय
नकोच ते साहेब आपल्याला, साहेबच नको.
हम्म बदली झाली पाहिजे.
आम्ही मंगळवारी काय
बस बस, हा सतत करू
रस्त्यावर
असं नाही समजा आम्ही आम्ही समजा एकटा मी बोलतोय असं नाही किंवा आमचं गाव बोलतो असं नाही, तुम्ही धारूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जा आणि त्या इंजिनियरची या ठिकाणी तुम्ही चौकशी करा.
पाठपुरावा करून.
अहो ते साधा फोन कोणाचा घेत नाहीत. काय जर एखादा माणसाला अडचण आली किंवा काही प्रश्न झाला काय तर या ठिकाणी ते फोन घेत नाहीत म्हणल्यानंतर तसं इंजिनियरचं काम काय नाही.
पैसे खायला पाहिजे त्याला नुसते. खाजगी लोकांकडून पैसे घेत आहे साहेब.
तुम्ही जर शेतकऱ्याचं काम करत नाहीत किंवा तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचं तुम्ही प्रश्न फोन उचलत नाहीत आणि त्यानंतर मग त्यांचं काय काम काय, पगार शासन कसं देतंय?
लोकशाहीचा पत्रकारिता हे चौथा स्तंभ आहे. तुमच्या माध्यमातून.
त्यामुळे आमची आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती पत्रकाराच्या की आमचा हा गोरगरिबांचा लढा आहे, हे आमच्या या ठिकाणी शेतकऱ्यांचा लढा आहे, आमच्या गावाचा एक अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, हा मार्गी लावण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं ही या ठिकाणी विनंती करतो.
घोषणा दे ना, घोषणा दे ना, घोषणा दे,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे हे जोगदंड करायचं काय?
घोषणा दे ना. का?
अरे हे जोगदंड करायचं काय?
जोगदंड हटो, जोगदंड हटो, जोगदंड हटो.
सबस्टेशन बचाव.
ओके.